या अशा एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे चाकरमानी आणि गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांचे मोठे हाल होताना पाहायला मिळतात. ठाण्यातील खोपटी खोपट एसटी आगारामध्ये देखील प्रवासी सकाळपासून एसटीची वाट बघत होते. खोपट एसटी आगारातून सकाळपासून सहा गाड्या रद्द करण्यात आल्या, तर बावीस गाड्या कोकणात सोडण्यात आल्या. आता गाड्या येणार की नाही याची कसलीही माहिती प्रवाशांना दिली जात नसल्यानं प्रवाशांमध्ये संताप पाहायला मिळतोय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
एसटी कर्मचाऱ्यांनी अचानक पुकारलेल्या संपामुळे चाकरमान्यांची आणि कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या आहे ठाण्यातल्या खोपट एसटी डेपो या ठिकाणी. सकाळपासूनच जर इथलं चित्र पाहिलं तर कोकणात जाणाऱ्या ज्या काही गाड्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत. एकूण सहा गाड्या ज्या आहेत त्या पूर्ण रद्द झालेल्या आहेत, तर बावीस गाड्या ज्या आहेत ते कोकणाच्या दिशेने गेलेल्या आहेत. एसटी प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडनं नेमकं जाणून घेऊ. दादा, तुम्हाला कुठे जायचं आणि कधीपासून तुम्ही एसटीची वाट बघताय?
आम्ही दोन वाजता येऊन इथं बसलेलो आहे, तर दोन वाजल्यापासून एस टी आली नाही, आता साडेचार झालेले आहेत. मला वाटतं एस टीचा टाइम काहीतरी तीन ते साडेतीनचा टायमिंग आहे.
काय सांगितलं जात आहे? तुम्ही चौकशी करण्यासाठी गेला असाल तर तिथनं काय सांगणार?
चौकशी आम्ही चौकशी करायला गेलो असता आम्हाला हेच सांगितलं जातं की तुम्ही वाट बघा, एस टी येईल. आता बघूया अजून किती वेळात एस टी येते. आता साडेचार वाजलेले आहेत.
गणेशोत्सव आहे, कोकणवासीय मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये जाण्यासाठी निघतो. इन मुवमेंटमध्ये असा अचानक प्रकारे जो संप पुकारलेला आहे त्याच्यामुळे किती हाल होत आहेत तुमचे?
एकतर आम्हाला टाइम पण सांगत नाहीत कधी जायचंय कधी नाही. विचारलं तर बोलतात संध्याकाळपर्यंत बस येईल. आता किती वाजेपर्यंत येईल ते पण माहिती नाही.
आम्ही तीन वाजता आलो इथे. बोरली पंचतन नालासोपारा गाडीची वाट पाहतोय. सांगितलं आम्हाला पाच पर्यंत वाट पहा, संप असल्यामुळे. आता वाट पहा, प्रतीक्षा हीच करतो, दुसरं काय नाही आता.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.